सध्याची मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे निकष डावलून लाभ घेतल्यावर आता कारवाई सुरू झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असेल तर Davandi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. यानुसार धुळे जिल्ह्यात एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत आढळल्याने या महिलेकडून पैसे परत घेण्यात आले आहेत. या योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे आढळल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. सरकारने योजने योजनेचे अर्ज तपासण्यास सुरुवात केली असून अशाच प्रकारच्या आणखी कारवाया होण्याची शक्यता आहे. गेल्या सहा महिन्यापासून राज्यभरात गाजलेली आणि राज्यातील कोट्यवधी महिलांना लाडकी बहिणी म्हणून त्यांना दर महिन्याला ठराविक रक्कम देणारी महायुती सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आता पुन्हा चर्चेत आली आहे. जुलै महिन्यातील अर्थसंकल्पात अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केली. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात आले. आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून डिसेंबरचा हप्ताही काही दिवसापूर्वीच जमा झाला आहे. तर महायुतीचं सरकार पुन्हा आल्यास ही रक्कम एकवीसशे रुपये करू अशी घोषणाही नेत्यांनी विधानसभा प्रचारादरम्यान केली. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. मात्र आता याच योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली. अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येणार आहे. निकष डावलून मुख्यमंत्री बहीण योजनेचा लाभ घेतल्यावर आता कारवाई सुरू झाली असून त्याअंतर्गतच हे पाऊल उचलण्यात आले. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येणार आहे. त्याच दरम्यान आता धुळ्यातील एका महिलेचे पैसे परत घेण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार धुळ्यातील नकाने गावातील एका महिलेचे सात हजार पाचशे रुपये परत घेण्यात आले आहेत. धुळ्यातील या महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत आढळले. त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली असून लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिला आतापर्यंत देण्यात आलेले पाच महिन्याचे म्हणजे साडेसात हजार रुपये परत घेण्यात आले असून ते सरकार जमा करण्यात आले. कोणत्या अर्जांची छाननी होणार आहे ते पाहणार आहोत ग्राफिकच्या माध्यमातून. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा अर्जांची देखील छाननी होणार आहे. चारचाकी वाहन असलेल्या अर्जांची देखील पडताळणी होईल.
एकाच महिलेने दोन अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जांची देखील छाननी होणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जांची सुद्धा छाननी केली जाईल. आधार कार्डवर आणि कागदपत्रांवर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जांची देखील पडताळणी होईल.
जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
हे पण सरकारची पद्धती असते. मी नेहमी किसान सन्मान योजनेच्या सुरुवातीला या महाराष्ट्रात सव्वा कोटी लोकांना दिलं जात होतं, आज फक्त ब्याऐंशी लाख लोकांना दिलं जातं. याचाच अर्थ किती लोक कमी झाले? जवळजवळ बेचाळीस लाख लोक कमी झालेले आतापर्यंत. तसंच लाडकी बहीणला हे करणार सरकार.
व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.